चानू काय करते का माझे बाल?
हम्म, घेऊन बस.
खुर्चीवर बसलंय.
माझ्यावर.
आजी म्हणते घेऊन बस, घेऊन बसू तुला.
जागे नाही किती
बस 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 ग बाई, बस बस बस. ए सोने बस, हा बस बस, मी काय करत नाही, बस. काय झालं चानू? काय झालं? दमलास? दमलास तू? दमलास आणि जेवलास तू? नाही का? का नाही जेवलास? आजीनं द्याय नाही? हा जेवाय नाहीस तू?
वाघ.
वाघ म्हणती ब तुला. वाघ आहेस तू? वाघ आहेस? नाही मग कोण आहेस? काय झालं? ए सोने
काय एकदा त्यात सुन सुन टम टम टम.
अजून एकदा कर, अजून एकदा कर, असं असं कर, काय ते कानाला कर की. मला का? मी काय केलं? आलं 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 आलं. मला पी घे, पी घे माझी, पी घे. चावाय सांगाय नाही, मी पी घ्याय सांगितली. पी घे ग बाई, घे ग बाई. ओढून घेते कसं हात बघा माझा, बघा. <laughs> शिकार करते शिकार. पी घे, पी घे माझी, पी घे. बघतोस काय माझ्याकडे रागानं? पी घे माझी.
चाय.
आजी काय म्हणते? छान. पी घे माझी. नकटं लय वांड आहे, नकटं वांड आहे लय, अजिबात पी घेत नाही.
चाय.
आजीचा लाडका आहे. कसा झोपलाय बघा निवांत,
मेल्याचे फोटो पण चांगला येतो.
काम नाही काय नाही. चानू कुठं निघालास? हां काय? बस तिथंच, तिथंच गप बसायचं, अजिबात हलायचं नाही. जेवाय का नाही सांग तू? का जेवाय नाहीस? हा जेवाय का नाहीस सांग. भूक नाही? भूक नाही? भूक नाही काय? जाती बतीनं घालून ठेवलंय प्लेटमध्ये, जा खा जा. सोने बघू नको, भात खा जा, जा जा ग बाई. नको का? भात खा जा बाई, इकडे भात भात. कुठं बाहेर जायचंय? बाहेर बाहेर जाणार?
बाहेर जाणार काय? अय निरीक्षण करू नको. सोने नकट माझं. कुठं गेलं कुठं गेलं ग ते? हाय हाय, खुर्ची खाली आहे, खुर्ची खाली आहे.
कसलो
चला, आजी काय म्हणते बघ.
एकदा म्हणता
चला ये, चला बाहेर जाऊया आपण. चला बाय, बाहेर जाऊया चल.
मोठा एकदा
तिची काय काढू नकोस, ती मारल तुला. चल. सारखा पडतोस का असा तू? ए सोन्या, पडतोस का असा तू?
उद्या गुरुवार.
चला इकडे बघ, खाली ये. का बसलास तू असं सांग, का बसलास? जरा मस्ती कर की, असं निवांत बसू नकोस, शांत शांत वाटतंय मग. दडू म्हणून घेऊया भाऊ. आता इकडनं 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 आलं भाऊ. आता इकडून इकडून भाऊ. झोप आली. आता इकडनं इकडनं इकडनं. कुठं गेला तो, कुठं गेला तो? इकडं इकडं आहे मी, इकडं इकडं इकडं. कुठं आहे ते, कुठं आहे? लय झोप आली वाटतं, झोप आली लय लय झोप आली सोनीला, लय लय झोप आली, लय झोप आली. कसे उत्तानी पडले बघ, लय झोप आली, लय झोप आली सोनीला माझ्या, म्हणजे चिमणीला लय झोप आली. माझी चिमणी कशी खेळती बघ, कसं कसं लोळतंय बघ. गरीब गरीब ग माझं सोनं. असं नख चेपाय पाहिजे सोनीचं, असं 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 नक्कू चेपाय पाहिजे आणि असं नकटं करायला पाहिजे, असं असं नकटं करायला पाहिजे. राग येतोय बघा, राग येतोय, राग येतोय. आला आला आला. कसा कसा येतोय नाकावर राग? आता येतोय, आता येतोय, आला आला आला. पकडते. अशी माराय पाहिजे.
हा आळस दिला, आळस दिला चिमणीनं माझ्या, आळस दिला. वडा हिला, वडा हिला, वडा. ये खुर्चीतनं बाहेर ये, बाहेर ये बाहेर. लागलं लागलं. जा झोप जा, जा चल झोप जा, रात्र झाली चला. अशी मारू मालू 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 माझ्याबरोबर वांडपणा वांडपणा. अशी नाक चेपाय पाहिजे, अशी नाक चेपाय पाहिजे. राग आला आला राग, नाक चेपाय पाहिजे. आला आला आला. कोण दिसलं तिथं? हा धर धर त्याला, धरणार.
तू जाऊ नको, तू जाऊ नको, तू जाऊ नको.
कोण आहे त्यो? का त्याला मारणार तू?
तो पक्षी दिसलं, पक्षी दिसलं,
ए सोनू, नाही मारायचं, पडणार पडणार तू.
पक्षी दिसलं. अरे देवा, अरे देवा,
नको, पडलास ना तो वरतीच आहे सोने, वर आहे बघ वर, हे बघ इथं आहे वर.
काढल्या.
ये खुर्चीवर, खुर्चीवर ये, दाखवतो, ये खुर्चीवर ये. दिसला? पडला.
वाढवलं त्याला खाली.
कुठं पडला? गेला तो, बरं झालं गेला गेला. नाही वर, वर नाही सोने, ये खुर्चीवर ये, बघूया ये आपण आहे का. ये ये इकडे ये, बघूया ये या. गेला का नाही तुला फसवून?